संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाने महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. त्याच अनुषंगाने मुरबाड शहरातील तीन हात नाक्यावरील तिरंगा अर्धवट उतरवून मुरबाडकरांनी बाजारपेठ बंद ठेवून दादांना श्रद्धांजली वाहिल्याचे चित्र दिसून येत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी व समस्यांना वाचा फोडण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा आणि पाहत राहा Lok Dakhal news. धन्यवाद.